मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, जळगाव, धुळे, मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याच्या सरासरीचा पावसाचा आकडा पार झालाय. मुंबईतील पावसानं सरासरी 1000 मिलीमीटरचा टप्पा ओलांडलाय, तर जुलै महिन्याची सरासरी अवघ्या 14 दिवसात पूर्ण करण्यात आली आहे. पुढील 2 दिवस दक्षिण कोकणासह नाशिक, पुणे, कोल्हापूर आणि सातारा या जिल्ह्यांमधील घाट परिसरातही पावसाचा जोर राहू शकतो. पठारी भागात मध्यम सरींचा अंदाज आहे, तर मध्य महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव इथं मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातही छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली इथं मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा जोर कायम असणार आहे. पुण्यातील घाटमाथ्याच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं पुणे जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट दिलाय. त्यामुळे गौरी गणपतीच्या सणात नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागू शकतो. सातारा जिल्ह्यात पुढील 2 दिवस जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. जिल्ह्यातील वाई, खंडाळा, कोरेगाव, फलटण, माण, खटाव, कराड, पाटण, जावळी, महाबळेश्वर या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.